नमस्कार. Pimpri Chinchwad शहर आज जवळपास 50-55 वर्ष झालेलं आहे. आजही या शहरावरती गावकी भावकीच्या राजकारणाचाच कसा पगडा आहे त्या संदर्भात मी आज तुमच्याशी बोलणार आहे. नमस्कार, अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवडच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या, म्हणजे राज्यातल्या 29 महापालिका जे पडल्या त्यात पिंपरी चिंचवडची पण निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये 128 पैकी जे नगरसेवक निवडून आले त्याचं थोडंसं विश्लेषण केलं आणि थोडं मागे या शहराची पार्श्वभूमी लक्षात घेतली, तर संपूर्ण अभ्यास केल्यावर एक लक्षात आलं की आजही या शहराच्या राजकारणावरती गावकी भावकी, सगळे सोयरे, पाहुणे रावळे यांचंच वर्चस्व कायम आहे. म्हणजे 50-55 वर्ष आपण थोडं मागे गेलो, या शहराची स्थापना झाली 4 मार्च 1972ला. चिंचवड, पिंपरी, भोसरी, आकुर्डी ह्या 4 ग्रामपंचायती एकत्र केल्या आणि तत्कालीन हवेली तालुक्याचे आमदार म्हणजे अण्णासाहेब मगर त्यांची प्रथम नगराध्यक्ष म्हणून त्यावेळी नियुक्ती झाली होती. नंतर 1978 मध्ये या शहरातील, म्हणजे या शहराची स्थापना 72ला झाली, 78ला पहिल्या निवडणुका झाल्या नगरपालिकेच्या. तर त्यावेळेस जनता पक्षाचं सरकार म्हणजे जनता पक्षाचं वारं होतं संपूर्ण. त्या जनता पक्षाच्या त्या काळामध्ये 78 मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यात 46 पैकी 36 जण, 46 नगरसेवकापैकी 36 नगरसेवक हे बाहेरचे होते. अवघे 10 गावकीचे नगरसेवक होते, गावकी भावकी मधले. आज थोडं पुढे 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 आलो, त्याच्यानंतर जवळपास म्हणजे 1982 मध्ये या नगरपालिकेचं महापालिकेत रूपांतर झालं आणि 1986ला पहिली निवडणूक झाली महापालिकेची. आतापर्यंत अशा 9 निवडणुका झालेल्या आहेत. ह्या सगळ्या निवडणुकांचा थोडासा मागोवा घेतला तर त्याच्यामध्ये एक लक्षात येतं, 50-55 वर्ष होऊन सुद्धा या शहरामध्ये अगदी आज शहर 30 लाख लोकसंख्येचं आहे, 17,13,000 मतदार आहेत. या सगळ्या लोकसंख्येमध्ये 30 लाखामध्ये गावकीचे नगर, गावकीची मंडळी, थोडक्यात गाववाले किंवा भूमिपुत्र ज्याला म्हणू आपण, ते लाख 1.5 लाख असतील, मतदार लाखाच्या आसपास असतील. म्हणजे 17 लाखापैकी 17,13,000 पैकी लाखाच्या आसपास गावकीचे मतदार असेल. पण तरीही या संपूर्ण 100% जनतेवरती राज्य कोण करत असेल तर गावकी करते आहे, भावकी करते आहे. म्हणजे नुसतं मी आमदार खासदारांपुरतं किंवा याच्यापुरतं बोलत नाहीये. 128 नगरसेवकांचा मी आढावा घेतला, त्याच्यामध्ये 128 पैकी SCच्या म्हणजे शेड्यूल कास्ट, आपलं शेड्यूल टाईप STच्या जागा 3 आहेत, म्हणजे अनुसूचित जमातीच्या, त्या सोडल्या. SCच्या 20 जागा आहेत, त्या सोडल्या. म्हणजे 128 पैकी ह्या 23 जागा बाजूला केल्या तर 105 नगरसेवक राहतात. 105 नगरसेवकामध्ये सगळ्या नावांचा आढावा घेतला त्याच्यामध्ये तर 79, म्हणजे जवळपास 80 समजा, 79 नगरसेवक हे गावकी भावकी किंवा पाहुणे रावळे सगळे सोयरे एकमेकांचे आहेत.
ह्याच्यामध्ये 105 मध्ये, या 105 मध्ये ओबीसीच्या 35 जागा आहेत. त्या 35 मध्ये 25 कुणबी मराठा आहेत. म्हणजे हा तो आरक्षणाचा विषय वेगळा, परंतु हे सगळं जर आपण समीकरण 35 मध्ये 35 ओबीसी मध्ये 25 कुणबी मराठा आहेत आणि त्याच्यामध्ये अवघे 5 माळी आहेत, एक वंजारी, एक सुतार, एक गवळी, एक गुरव. थोडक्यामध्ये हे आपण समज जातीचे समीकरण आहे ती, तो विषय बाजूला ठेवू. परंतु शहराच्या राजकारणावरती गावकीचाच कसा पगडा कायम आहे हे याच्यामध्ये अगदी क्लिअर कट होतं. आणि आता जमिनीला इतका प्रचंड भाव आलेला आहे. या शहरामध्ये जमिनीचा भाव पूर्वी काय होता ना आता काय झाला, तो शेकडो पटीने वाढलेला आहे. त्याच्या पुढचे 10 वर्ष तरी गावकीचा पगडा या शहराच्या राजकारणावरती कायम राहणार आहे. आता ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये एकेका उमेदवारांनी, भूमिपुत्रांनी 5-5, 10-10 कोटी रुपये खर्च केले. इतका खर्च करायची ताकद बाहेरच्या कोणाही उमेदवारामध्ये नाही. त्याच्यामुळे उमेदवारी देतानाच सुरुवातीला तो स्थानिक आहे का, तो किती खर्च करू शकतो असं पाहूनच उमेदवारी सगळेच पक्ष देतात. मग त्यात भाजपने सुद्धा तेच केलं, राष्ट्रवादीने तेच केलं, शिवसेनेने तेच केलं, काँग्रेसही तेच करते, इव्हन मनसे सुद्धा तेच करते. हे सगळं पाहिल्यावरती आजही गावकीचं राजकारण हेच या शहराचं मूळ राजकारण आहे. म्हणजे नगरपालिकेच्या काळामध्ये पहा, 46 पैकी फक्त 8-10 लोक गाववाले होते, 36 बाहेरचे होते जनता पक्षाच्या काळात. त्यावेळी डॉक्टर श्री श्री घारे हे लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले होते, निवडून आले होते, लोकांमधून निवडून आले होते. नंतरच्या काळामध्ये आरक्षण सोडला तर बाकी एकही बाहेरचा माणूस महापौर सुद्धा होऊ शकत नाही. म्हणजे SC, ST, OBC, SCचं आरक्षण अद्याप लागू झालं नाही. ST, OBC ही जी आरक्षण आहेत, महिला आरक्षण, त्याच्यामध्ये संपूर्ण महापौरांचा जो आढावा घेतला आतापर्यंत, तिथे सुद्धा महापौर असू द्या, स्थायी समिती अध्यक्ष असू द्या, तो सुद्धा गावालाच असतो. ते आपण हे सगळं पाहिलं तर 1992, 1997, 2002, 2007, 2012, 17 आणि आता 26 निवडणुका, या सगळ्या निवडणुका पाहिल्या मी. तर त्याच्यामध्ये एक लक्षात आलं, या पुढच्या काळातही शहराचं अर्थकारण, शहराच्या भूमिपुत्रांची जी साधन संपत्ती, हे सगळं जर पाहिलं तर या पुढचे 10 वर्ष, किमान 10 ते 15 वर्ष हे गावकीचंच राजकारण, हे पिंपरी चिंचवडचं राजकारण असणार आहे. मी आता नावांची आडनावांची यादी सहज काढली, त्याच्यामध्ये 128 मध्ये, त्या यादीमध्ये 6 नगरसेवक हे बारणे आहेत, 5 नगरसेवक हे काटे आहेत, 4 नगरसेवक जगताप आहेत, 4 नगरसेवक लांडगे आहेत. त्यांच्याशिवाय भोईर, कुटे, तापकीर, साने, चिंचवडे, तरस, भालेकर, कलाटे, लांडे, लोंढे, हे प्रत्येकी 2-2 आहेत. नंतर फुगे, पठारे, गव्हाणे, गवळी, सस्ते, वाघेरे, कुदळे, काळभोर, कसपटे, काळे, कोकणे, कदम, कातळे, बोराटे, काळजे, जाधव, मासुळकर, शिंदे, घुले, गायकवाड, कावडे, वाल्हेकर, भुजबळ, वाकडकर, जवळकर, भिसे, चोंधे, गुजर, ढोरे, शितोळे, नढे, नेवाळे, ताम्हाणे, मोरे, देवकर अशा सगळ्या आडनावांचे 79 नगरसेवक आहेत. सांगायचा हेतू हाच आहे की आपलं नाव नगरपालिकेमध्ये कोणत्याही परिस्थितीत असलं पाहिजे. एक नाव म्हणजे थोडक्यामध्ये भोसरीच्या लांडगेंना वाटतं की नाही, आमचं नाव नगरपालिकेमध्ये असलंच पाहिजे. जसं या शहरामध्ये गजानन बाबर एक नेते होऊन गेले, दिवंगत, 3 वेळा नगरसेवक होते, 2 वेळा आमदार होते, एकदा खासदार होते सलग. त्याचं कारण एक आहे, या शहरातल्या गावाला बाहेरचा या वादामध्ये भाडीकरूंची जी पंचायत होती, भाडीकरू पंचायत, थोडक्यात चाळकरी आणि चाळ मालक असा जो संघर्ष या शहरात सुरू झाला होता, त्यात शिवसेनेची स्थापना झाली, त्यात गजानन बाबर हे नेते झाले आणि ते त्या बेसवरती सलग 30 वर्ष या शहरामध्ये राज्य करत होते खासदारकीपर्यंत. पण त्यांच्यानंतर या शहरामध्ये असा एकही नेता निपजला नाही की जो गावकीच्या किंवा प्रस्थापित राजकारणाच्या विरोधामध्ये या शहराला लिडरशिप देऊ शकतो. म्हणजे बाकी आता योगेश बहल 7 टर्म आतापर्यंत नगरसेवक झाले, ते आमदार होऊ शकत नाहीत. म्हणजे आता RS Kumar इथं सलग 4-5 टर्म नगरसेवक होते प्राधिकरणामध्ये, महापौर झाले, तिथपर्यंतच त्यांची मजल होते. नंतर आतापर्यंतच्या ह्या सगळ्या ह्याच्या परिस्थितीमध्ये पाहिलं आपण तर अनेक आडनावं अशी आहेत भूमिपुत्रांची की त्यांना आपलं नाव ह्या महापालिकेमध्ये कुठे ना कुठे असलं पाहिजे असा त्यांचा अट्टाहास असून त्यासाठी वाटेल ते खर्च करायची त्यांची तयारी असतात. त्या तुलनेमध्ये इथे पोटार्थी म्हणून किंवा या शहरामध्ये आपली कर्मभूमी समजून आपलं पुढचं संपूर्ण आयुष्य घालवण्यासाठी जी मंडळी आली आहेत ती मंडळी या निर्णय प्रक्रियेमध्ये येऊ शकत नाही. कारण अर्थकारण, त्यातलं अर्थकारण, त्यातला पैसा हा ते त्यांचा तो आवाकाच नसतो, ते क्षमताच नसते. परिणामी आजही पिंपरी चिंचवडच्या संपूर्ण राजकारणावरती गावकीचा पगडा कायम आहे, तो यापुढेही कायम राहील. आपण थोडे हवेली मतदारसंघ, हवेली जुना संपूर्ण पिंपरी चिंचवड हा हवेली तालुका मतदारसंघ होता, तर हवेली तालुक्याच्या याच्यामध्ये सुद्धा या शहराचे प्रथम महापौर जे होते ज्ञानेश्वर लांडगे हे आमदार होते. त्यांच्या थोडं मागे गेला पण तर फुगे म्हणून आमदार होते, त्यांच्या थोडं मागे गेलं तर तापकीर म्हणून आमदार होते. नंतरच्या काळामध्ये विलास लांडे हवेलीचे आमदार झाले होते. गजानन बाबरमध्ये 2 टर्म आमदार होते, पण नंतरच्या काळामध्ये महेश लांडगे नंतर आमदार झाले. नंतर ज्यावेळेस 3 मतदारसंघ झाले, हवेलीचे 3 विधानसभा मतदारसंघ झाले, पिंपरी चिंचवड भोसरी, पिंपरी राखीव झाल्यामुळे अन्यथा पिंपरीमध्ये सुद्धा वाघेरी मंडळी आमदार झाली असती.
अशा प्रकारे तीनही मतदारसंघाचा आपण जर गेला 2009 पासून पुढचा संपूर्ण चार विधानसभांचा आढावा घेतला तर गाववाले म्हणजे चिंचवडमध्ये सुरुवातीला लक्ष्मण जगताप, नंतर त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी अश्विनताई जगताप, नंतर त्यांचे दीर लक्ष्मणभाऊचे धाकटे बंधू शंकरशेठ जगताप हे आमदार आहेत. इकडे पण भोसरीला पाहिलं तर विलास लांडे प्रथम आमदार झाले, नंतर महेश लांडगे यांनी सलग 3 टर्म हॅट्रिक केली आणि या पुढच्या काळातही तिथे महेश लांडगे सुद्धा आणखीन 2 टर्म निवडून येऊ शकतात. असं संपूर्ण जे राजकारण आहे, म्हणजे या शहराचा महापौर किंवा यापुढचे कुठलेही नेते जर व्हायचे असतील ते भूमिपुत्रांपैकीच असेल, हे अगदी क्लिअर कट आहे. खास त्यासाठी हा व्हिडिओ केला. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये गजानन महापौर एकदा खासदार झाले, पण नंतरच्या काळामध्ये श्रीरंग बारणे हे तिथे खासदार झाले. या पुढच्या काळातही या शहराचा एक लोकसभा मतदारसंघ झाला तर या शहराचं नेतृत्व सुद्धा हे गावकीच्याच हातात असेल, हे याच्यातून क्लिअर कट होतंय. शहर मॅच्युअर्ड, शहर स्मार्ट झालंय, शहर महानगर झालेलं आहे, परंतु अजूनही या 30 लाखाच्या लोकसंख्येच्या शहरामध्ये उद्या ते 45 लाख सुद्धा होईल. साधारण अंदाज असा आहे की 2035 मध्ये ही या शहराची लोकसंख्या 45 लाख होईल. त्यानंतरही म्हणजे पुढच्या 10 वर्षामध्ये सुद्धा या शहराचं राजकारण हे गावकी भोवतीच गोल गोल फिरणार आहे, हे सांगण्यासाठी खास हा व्हिडिओ केला. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं, आपण जरूर प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.